नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद आयुर्वेद मेडिकल कॉलेजमधून केवळ पदवीधर नव्हे तर उत्तम धन्वंतरी घडवा, अनिल बागणे यांचं प्रतिपादन. प्रथम वर्ष विद्यार्थी स्वागत व सत्रारंभ प्रसंगी प्रतिपादन. आयुर्वेद ही भारतानं संपूर्ण जगाला दिलेली एक अमूल्य आणि महान देणगी आहे. शरद आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमधून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी केवळ पदवीधारक न राहता समाजात एक उत्तम धन्वंतरी म्हणून ओळखला जावा, असं शिक्षण देण्याचा आमचा संकल्प आहे, असं प्रतिपादन शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी केलं. ते येथील शरद आयुर्वेद Medical College Hospital and Research Centre BAMS यांच्या प्रथम वर्ष सत्रारंभ व विद्यार्थी स्वागत समारंभात बोलत होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रमोद कनप, उपप्राचार्य डॉक्टर अमित मासुले उपस्थित होते. श्री बागणे पुढे म्हणाले की तांत्रिक, कृषी, फार्मसी, नर्सिंग, उच्च माध्यमिक, माध्यमिक व प्राथमिक शिक्षणाच्या विविध क्षेत्रातून शरद पॅटर्न नावारूपाला आला आहे. त्याच धर्तीवर आयुर्वेद शिक्षणातही ही संस्था अग्रस्थानावर राहील. सुसज्ज रुग्णालय, अत्याधुनिक प्रयोगशाळा, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग तसेच समृद्ध ग्रंथालय यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचं शिक्षण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. देशभरातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून संस्था कार्य करत राहील. कार्यक्रमाची सुरुवात धन्वंतरी स्तवन व दीपप्रज्वलनानं झाली. मान्यवरांच्या हस्ते नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक स्वागत करण्यात आलं. प्राचार्य डॉक्टर प्रमोद कनप यांनी आयुर्वेदिक शिक्षणाचे शास्त्रीय, सामाजिक व व्यावहारिक महत्त्व विशद करत विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच उपप्राचार्य डॉक्टर अमित मासुले यांनी प्रास्ताविकामध्ये विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण, त्याचं समाजातील महत्त्व याविषयी माहिती दिली. या समारंभास संस्थेचे पदाधिकारी, विविध विभागाचे प्रमुख, प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर नेहा बागवे यांनी केलं. धन्वंतरी स्तवन डॉक्टर शिल्पा बहेती यांनी केलं. आभार प्रदर्शन डॉक्टर चंद्रलेखा कलमाणी यांनी मांडले.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.